वळूयात पुढच्या बातमीकडे. न्यायमूर्ती निकम यांचा जामीन फेटाळण्यात आलाय. सत्र न्यायाधीश Dhananjay Nikam यांच्यासह चार जणांविरोधात लाचखोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी त्यांनी अर्जही केला होता. सातारा लाच प्रकरणामध्ये जिल्हा आणि सत्र न्यायाधीश Dhananjay Nikam यांच्या अटकपूर्व जामिनासाठी सातारा न्यायालयामध्ये सुनावणी करण्यात आली आणि यावेळी न्यायमूर्ती निकम यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात आला.
आरोपीला जामीन मिळण्यासाठी म्हणून न्यायमूर्तींनी पैसे इतरांच्या मार्फत मागितले, इतर दोन आरोपीच्या माणसांना, हा साधारण विषय आहे. अशा पद्धतीनं त्याला जर जामीन मंजूर झाला अंत अटकपूर्व तर समाजामध्ये त्याचे वाईट संकेत जाईल आणि छान राहणार नाही. कारण जी न्यायमूर्ती किंवा न्यायव्यवस्थेची जी पवित्रता आहे त्याला थोडीशी बाधा पडेल. ही आणि जी काही आम्ही अर्जात आणि कारणं जी नमूद केलेली होती त्याचा साकल्यानं विचार करून आत्ताच्या माननीय जिल्हा न्यायाधीश साहेबांनी तो अर्ज आहे तो नामंजूर केलेला आहे.